बुलढाणा मलकापूर संपूर्ण हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत, तरुणांचे प्रेरणास्थान, स्फूर्तिस्थान असं वंदनीय श्रद्धास्थान जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विदर्भ प्रवेशद्वार असलेल्या मलकापूर नगरीत दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवजयंती उत्सव साजरे करण्याकरिता सज्ज झाले असून दरवर्षीप्रमाणे शिवजयंती मिरवणूक उत्साहात व शांततेत पार पाडण्याचे आवाहन शहर पोलीस निरीक्षक रविंद्र देशमुख यांनी केले आहे. शिवजयंतीनिमित्त पोलिसांचे आवाहन. मोटरसायकल रॅलीमध्ये नागरिकांनी कुठल्याही स्टंटबाजी, ट्रिपल सीट, बिना लायसेन्स, बिना इन्शुरन्स, बिना नंबर किंवा 18 वर्षाखालील मुलांनी गाडी चालवू नये, तर नियमांचे पालन करावे असे आवाहन केले आहे. ऑटोरिक्षा चालकांचे शहरातील व रॅलीमध्ये ऑटोरिक्षा चालविताना खाकी वर्दी, बिल्ला लावावा, तर गाडीचे संपूर्ण कागदपत्रे, इन्शुरन्स, लायसेन्स सोबत ठेवावे, नियमांचे पालन करावे. तर जयंती दरम्यान शहरात 22 CCTV कॅमेरे असून गुप्त कॅमेऱ्यामार्फत व 2 ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने करडी नजर ठेवण्यात येणार असून कुठल्याही नागरिकांनी मद्यपान करून किंवा दारूचे व्यसन करू नये. ऑटोरिक्षा चालकाने शहरात रॅलीमध्ये ऑटोरिक्षा चालवताना खाकी वर्दी, बिल्ला लावावा, तर गाडीचे संपूर्ण कागदपत्र, इन्शुरन्स, लायसन्स सोबत ठेवून नियमांचे पालन करावे. तर जयंती दरम्यान शहरातील 22 CCTV कॅमेरे, गुप्त कॅमेऱ्यांसह 2 ड्रोन कॅमेऱ्यांच्या सहाय्याने करडी नजर ठेवण्यात येणार असून कुठल्याही नागरिकांनी मद्यपान किंवा दारूचे व्यसन करू नये. शहरातील सर्व पोलीस चौक्या सुरू करण्यात आल्या आहेत. तर शहरातील पार्किंग व्यवस्थेत बदल करण्यात आला असून बुलढाणा रोडवरील गौरक्षण पासून तहसील चौक पर्यंतचा रस्ता मोकळा राहावा व ट्रॅफिक जमा होऊ नये याकरिता सर्वांनी आपली वाहने रस्त्याच्या समोरील बाजूने लावावी. कोणीही दुकानासमोर वाहने पार्किंग करू नये. शिवजयंती निमित्त निघालेल्या मोटरसायकल रॅली व मुख्य रॅलीमध्ये सूर्यमुखी हनुमान मंदिरपासून गांधी चौक पर्यंतचा परिसर हा सॅटेलाइट झोन करण्यात आला आहे. शिवजयंती निमित्त निघालेल्या मोटरसायकल रॅलीमध्ये व मुख्य रॅलीमध्ये सूर्यमुखी हनुमान मंदिरपासून गांधी चौक पर्यंतचा परिसर हा सायलेंट झोन करण्यात आला असून कोणीही या परिसरामध्ये वाद्य वाजवून किंवा हॉर्न वाजवू नये.
मलकापूर निवासी बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. मलकापूर शहर पोलीस ठाणे आणि आमच्या संपूर्ण पोलीस दलातर्फे माननीय मीना साहेबांनी, SDPO Bobde साहेब आणि ॲडिशनल SP आमचे घुगे साहेब यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार मी सगळ्या नागरिकांना आवाहन करू इच्छितो की उद्या 19 तारखेला सार्वजनिक शिवजयंती उत्सव आपल्या मलकापूर शहरात साजरा होत आहे. त्यासाठी सर्व उत्सव शांततेत पार पडावा यासाठी मी तुम्हाला आवाहन करतो. त्याचप्रमाणे आमच्याकडून जी तयारी झालेली आहे की नागरिकांनी मोटरसायकल वापरताना त्यांचे लायसन्स वापरावे, इन्शुरन्स काढलेला असावा, मोटरसायकलवरनं कुठल्याही प्रकारचा ट्रिपल सीट जाऊ नये, त्यानंतर झेंडा घेऊन त्याच्यावरती स्टंट करू नये, त्या वाहनाच्या समोर झेंडा लावू नये, जेणेकरून वाहन चालकाला अडथळा होतो आणि अपघात होऊ शकतो, ते करू नये. त्याचप्रमाणे झेंड्याच्या उंची मर्यादित ठेवावी. जो मिरवणुकीचा मार्ग आहे त्या मिरवणुकीच्या मार्गावरती आम्ही जवळपास 22 CCTV कॅमेरे आणि ड्रोन कॅमेरे लावलेले आहे. सूर्यमुखी मंदिर जे आहे त्यापासून गांधी चौकापर्यंत मिरवणुकीचा हा सायलेंट झोन आहे, कारण ती जी कमान आहे ती मोडकळीस आलेली आहे आणि त्या वाद्यांच्या आवाजाने आणि गोंधळाने त्या व्हायब्रेशन्समुळे त्या विटा किंवा दगड अंगावर पडू शकतात आणि त्यामुळे जीवित किंवा वित्तहानी होऊ शकते. त्यामुळे ती दक्षता सगळ्या मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या मंडळांनी आणि नागरिकांनी घ्यावी, याच्यासाठी माझं नम्र आवाहन आहे. खूप छान उत्सव पार पाडावा यासाठी माझ्या पोलीस दलातर्फे हार्दिक शुभेच्छा. वाहन पार्किंगचा सुद्धा आपण रस्त्यावर कुठेही वाहन पार्क करू नका, जेणेकरून मिरवणुकीला अडथळा होऊ शकतो आणि जी काही नियमित वाहतूक आहे त्याला पण अडथळा होऊ शकतो. अशा पद्धतीने वर्तन आपण करू नका. जे आहे शहर आपलं आहे, गाव आपलं आहे, मिरवणूकही आपली आहे, ती आनंदात कशी पार पाडेल सगळ्यांनी नागरिक म्हणून जबाबदारी पार पाडावी यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो, सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. लहान मुलांना 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना वाहन चालवायला देऊ नये. मिरवणुकीमध्ये दारू पिऊन वगैरे सहभागी होऊ नये. झाल्यास आमच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये तर आपण कैद व्हालच, योग्य ती कठोर कारवाई केली जाईल. त्यासाठी पुन्हा एकदा नम्र आवाहन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर नागरिकांनीही पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक रविंद्र देशमुख यांनी केले आहे.